बॉलिवूड टुरिझम आणि ईव्हीके एंटरटेनमेंट प्रस्तुत तेजल शहा, नीता लाड, जय मिसगर, सतीश गोविंदवार, गोपीचंद पडळकर, मधुकर लोलगे, रुपेश टाक, गणेश बिडकर, शिवाजी बापू कांबळे निर्मित संतोष राम मीना मिसगर लिखित दिग्दर्शित पाटील चित्रपट येत्या सव्वीस ऑक्टोबरला प्रेक्षकांच्या भेटीला चित्रपटगृहात दाखल होतोय. चित्रपटाची माहिती लेखक दिग्दर्शक संतोष मिसगर यांनी दिली.
एका आईवडिलांनी पाहिलेले स्वप्न ते आपल्या मुलांकडून कसे पूर्ण करून घ्यायचे किंवा मुलांनी आईवडिलांसाठी काय करायला पाहिजे, ह्या गोष्टी या चित्रपटात दाखवल्या आहेत. सर्वच समाजातील, सर्वच वर्गातील किंवा सर्व लहान ज्यांना जसं स्कूल आणि कॉलेज आणि थोर त्यांनी सगळ्यांनी ह्या सगळ्यांसाठी चित्रपट आहे. या सगळ्यांनीच ह्या चित्रपटगृहात जाऊन तुमचे आशीर्वाद द्यावे अशी माझी विनंती आहे.
संघर्षमयी जीवनावर हार न पत्करता मात करीत पुढे जाणाऱ्या जिद्दीची कहाणी या चित्रपटात असून या चित्रपटात शिवाजी लोटन पाटील, वर्षा दांदळे, भाग्यश्री मोटे, नरेंद्र देशमुख, प्रतिमा देशपांडे, सुरेश पिल्ले आदी कलाकारांच्या भूमिका आहेत. चित्रपटाचे संगीत Anand Milind, Sonali Uday, Prabhakar Narwade, D H Harmony, H R M Alien यांनी दिले.
तुझी न माझी जमली जोडी, प्रीत राहू दे थोडी थोडी, ये राधे तू ये नाग, भेट मला तू दे नाग. राधेला पाहुनी गेलो मी भुलनी, कसा विसर पडला ग राधे ये धावून.
नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.